नमस्कार, मी मोहन गोळे, जिल्हाध्यक्ष, भारतीय किसान युनियन. एक दोन तीन दिवस झाले काही बातम्या येत आहेत आणि आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहतो. ही पश्चिम महाराष्ट्रामधलीच बातमी आहे, त्याच्याविषयी थोडंसं बोलावं म्हणून हा व्हिडिओ तयार करतो आहे. विषय असा आहे, त्यापूर्वी ती बातमीकडे जाण्यापूर्वी एक विषय आहे, तो एक छोटीशी गोष्ट आहे. गाव असतं, छोटंसं गाव असतं. त्या गावामध्ये एक छोटंसं किराणा मालाचं दुकान असतं आणि त्या किराणा मालाच्या दुकानामध्ये त्या एक मुलगा असतो. त्या मुलाचं लग्न ठरतं. लग्न ठरल्यानंतर किराणा मालाचं दुकानदार, एकच छोटंसं गाव, बाकी शेतकरी परिवार, आणि त्याला लग्न हे मोठ्या थाटामाटात करायचं असतं. मग तो काय करतो, गावात गावाच्या बाहेर कोणाकडं घोडं आहे का पाहतो. घोडं बरं, बऱ्यापैकी राजेशाही संपलेली असते, त्यामुळे घोडं आणि त्या गोष्टी दुराप असतं. परंतु गावामध्ये कुंभार समाज असतो. कुंभार समाज त्याच्या दैनंदिन कामासाठी घोड्याचा वापर करतो. त्या व्यापाऱ्याला समजतं की एक आहे बाबा घोडं कुंभाराकडं. तो लग्नासाठी मागून घेतो की लग्न आहे मुलाचं. आणि कुंभार साधा भोळा, काय बाला बलुतेदार म्हणजे काय, घोडं दिलं जातं. लग्नकार्य होतं. लग्नकार्य झाल्यानंतर ते घोडं परत जातं त्याच्या मूळ मालकाकडं. कुंभार त्याच्यावरती त्याची उपजीविका म्हणजे त्याच्या कामासाठी तो वापर करत असतो, ते सुरू होतं. पण त्या व्यापाऱ्याच्या डोक्यात ते घोडं इतकं बसतं, इतकं बसतं की तो काही करून ते मिळवायचा प्रयत्न करतो. त्याला माहिती असतं की ते घोडं तो काय बिचारा, त्याचं पोट आहे त्याच्यावरती, तो काय ते विकणार नाही. मागितलं तर तो तो देणार नाही. मग व्यापारी काय करतो, त्याचे गावातले मोठे राज्यकर्ते पुढारी यांना, कारण त्यांचे संबंधच असतात, आमिष दाखवणं हा पार्ट काय नाही, ते संबंधच असतात, त्यांची आर्थिक देवाणघेवाण असते आणि त्याच्यातनं गावातल्या शोषितांचं, वंचितांचं शोषण हे केलं जातं. ती एक टीम असते, एक राजकीय टीम आणि हा व्यावसायिक, ह्या टीमकडून ह्या लोकांचं व्य व्यवस्थित कुणालाही न समजेल अशा स्वरूपामध्ये शोषण हे करतच असतात मंडळी. तर ते सुरू असतं. मग तो बोलतो, त्या गावातल्या पाटलाशी बोलत असेल किंवा सरपंच असेल किंवा एक तत्कालीन जी व्यवस्था असेल त्याच्यातला जो प्रमुख असेल तो, त्या प्रमुखाशी बोलल्यानंतर असं ठरतं की तुम्हाला जर ते मिळवायचंच असेल हत्ती, आपलं घोडं चुकून हत्ती आला तर घोडं तर प्लॅन करूयात आपण काहीतरी. मग तिथल्या शेजारच्या लोकांना जागा केलं जातं, त्यांना काहीतरी सांगितलं जातं आणि त्यांना तत्सम शासनाकडे तक्रारी करायला सांगितलं जातं. मग त्या घोड्याच्या अनेक तक्रारी येतात. तो मालक म्हणतो, अरे हे तक्रारीचं काय बाबा, हे असं कसं झालं? आणि ज्या ज्याच्याकडे कायदा असतो तो त्या कायद्याचा वापर करून ते घोडं त्या कुंभाराला सांभाळता येत नाही, त्याचं शोषण होतं आहे, म्हणून जो पालन करू शकतो त्याच्याकडे ते सोपवलं जातं. इतकी सरळ गोष्ट आहे. म्हणजे त्या कुंभाराची गोष्ट, त्या घोड्याची गोष्ट, त्या व्यापाऱ्याची गोष्ट आणि त्या राजसत्तेची गोष्ट आणि त्या न्यायाची गोष्ट, ही गोष्ट थोडीशी थोडीशी रिलेटेड आता आपण करूयात. महादेवी हत्तीन जी नंदनी मठातील शिरोळा जो तालुका आहे त्यातली नंदनी मठ, जैन समाजाचा मठ, तिथं ती हत्तीन आहे. ती एका शेटला आवडते, गुजरातचे शेट. मी जो व्हिडिओ बनवतोय त्या आणि व्हिडिओ जो पोस्ट करणार आहे त्यांचं जे नेटवर्क आहे ते त्यांनी एक पार्क गुजरातमध्ये केलं आहे. अशा असंख्य प्राणी त्यांनी तिथं आणले. त्यांना हत्तीची गरज होती तिथं. ती हत्तीची गरज अजूनही इव्हेंट्सला त्यांना वापरायचं आहे. नुसतं ते समाजसेवा हा काय त्याच्यातला सब्जेक्ट नाही आहे, पण त्याला इव्हेंट्सला वापरायचा आहे. मोनोपॉली त्यांच्याकडे असावी हा त्यांचा पहिल्यापासूनचा अजेंडा आहे आणि त्याच्यात आपण सगळेजण फसलेलो आहोतच जिओ कार्ड घेतल्यानंतर. तर तो एक उद्योगपतींचा आहे, अंबानींचा तो आहे आणि त्यामध्ये असे प्राणी आणले जातात. त्यांना ही हत्तीण आवडली आणि त्यांनी ती हत्तीण दोन दिवसापूर्वी संग्रहालयामध्ये बरं, ह्याच्यामध्ये सगळी सिस्टीम सुरुवातीपासनं, टॉपपासनं तर खालपर्यंत सगळी सिस्टीम राबवून कोणतंही बेकायदेशीर काम न करता, कोणतंही बेकायदेशीर काम, कारण कायद्याने त्याला दुरोजा दिला आहे, कायद्याने ती हत्तीन सांभाळण्याचा अधिकार दिलेला आहे. दुसरं दुसरं कुठलं प्राणी संग्रहालय नव्हतं भारतामध्ये, एकही प्राणी संग्रहालय. म्हणजे कितीही किती चांगला कायदा आपला आहे हे पण ह्याच्यातनं दिसतं. म्हणजे विचार करा, ज्या हत्तीनीविषयी, मठातली हत्तीन आहे ती, तिच्याविषयी त्या गावातल्या, त्या तालुक्यातल्या, त्या जिल्ह्यातल्या, नवे नवे पश्चिम महाराष्ट्रातल्या मंडळींचं तिच्यावरती प्रेम आहे आणि तिचंही सर्वांवरती प्रेम आहे. आज ती एका खाजगी प्राणी संग्रहालयामध्ये नेण्याचा आदेश येतो आणि त्या पद्धतीने कारवाई होते. आपल्याकडं आपल्याकडं सगळे समाज आहेत, जैन आहेत, बुद्ध आहेत, सगळे समाज आहेत, हिंदू, मुस्लिम, सगळे. प्रत्येकाच्या एक एक प्रथा आहेत, भावनिक सणोत्सव आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्राण्यांना समाविष्टच केलेलंच आहे. आपली संस्कृतीच ती. म्हणजे माऊलींची पालखी निघते, माऊलींची पालखीच्या समोर पुढं माऊलींचा अश्व असतो. उद्या तुम्ही अश्व पण गुजरातला पाठवणार का? गुजरातला म्हणण्यापेक्षा खाजगी संग्रहालयामध्ये पाठवणार का, हा प्रश्न आहे. अजून हा हत्ती जर आमच्या महाराजांच्या वंशजांकडे असता आज, तर तो तुम्ही पाठवला असता का, हा एक प्रश्न आहे. आपल्याकडं कोणता ना कोणता प्रा आपण बैल वापरतो, आपण शेत शेतकरी कुटुंबातले आहोत, आपण बैल वापरतो, म्हशी वापरतो, आपला दिनचर्याचा भाग आहे, ती गरज आहे, कारण त्याच्याशिवाय आपण आपलं उपजीविका नाही करू शकत. तसेच हे प्राणी पूर्वीपासून मठामध्ये होते, ते उपजीविकेचं साधन नाही आहे, तो अस्मितेचा भाग आहे. तो अस्मितेचा भाग आपण आत्ताच्या व्यापारीकरणामध्ये बरबाद करत आहोत का? खूप सारे प्रश्न तयार होणार आहेत. म्हणजे जर तुम्हाला वाटलं तुम्ही ते करणार, ही हुकुमशाही आहे. तुम्हाला वाटलं ते करायचं, ह्याला सामाजिक भान म्हटलं जात नाही. एका व्यापाऱ्याला आवडलं म्हणून तुम्ही जर असे कृत्य करणार असाल, हा सगळ्यांचा दोष आहे, टॉपपासनं बॉटमपर्यंत. त्यामुळे मी एक विनंती करतो, आमच्या हत्तीणीला, जे प्रति पश्चिम महाराष्ट्राचं भूषण आहे, तिला तिच्या स्वगृही परत द्यावं. पश्चिम महाराष्ट्रामधील कोल्हापूर आणि त्या भागामध्ये धनंजय पवारचा आत्ताच मी व्हिडिओ पाहिला. त्यांनी एक विनंती केली आहे, सतेज पाटलांनी एक विनंती केली आहे की तुम्ही Jio Jio fibre, Jio mobile connection हे तुम्ही बॉयकॉट करा आणि पोर्ट करून घ्या. तर त्याच्यामध्ये मी ह्या व्हिडिओद्वारे विनंती करतो की जे जे जिओचे फायबर आणि जिओचे मोबाईल कनेक्शन वापरत असतील त्यांनी पोर्ट करावं. एक थोडीशी साथ देऊयात आपल्या माणसांना, आपली माणसं आहेत, साथ देण्यासाठी आपण पुण्यामध्ये राहतो ना, आपण थोडे सुशिक्षित आहोत, पुढारलेले आहोत, पण एक साथ देऊयात एक माणुसकीच्या नात्याने, एक भावनेच्या नात्याने. आली जर कायद्याने काय केले बदल आणि मिळू शकले ते परत आपल्याला तर आनंद आहे. त्यामुळं आपण ते करूयात, बॉयकॉट करूयात जिओला आणि फायबरला. मी भारतीय किसान युनियनच्या वतीने ह्याचा निषेध करतो, राजसत्तेचा निषेध करतो, न्यायव्यवस्थेचा निषेध करतो आणि जो व्यावसायिक व्यापारी आहे त्याचाही निषेध करतो. आणि मी सगळ्यांना सहभागी होण्यासाठी विनंती करतो, आपण एकत्र लढूयात. Thank you.